नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण mod alelya matkichi bhajiची recipe बघणार आहोत. तर पद्धत अगदी सोपी आणि खायलासुद्धा पौष्टिक. तर चला रेसिपीला सुरुवात करू. इथे आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी घातली. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं. जिरंही छान फुललं की त्याच्यामध्ये आपण आता थोडासा कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ताही छान तळला गेला की त्याच्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या कट करून घेतल्या होत्या. कुटून घेतल्या तरीही चालतील किंवा पेस्ट बनवून ते ठेवलेली असेल तीही टाकली तरी च तरी चालते. तर इथे दोन कांदे आपण स्लाइस करून घेतले, बारीक कट करून घेतले तरी कांद्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत.
तर इथे लसूण छान तळला तर कांदा
तर आपल्या कांद्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये मोठा मोठ्या आकाराचा जो टोमॅ टोमॅटो होता एक बारीक कट करून घेतला आणि आता आपण तो टाकलेला.
तर आता आहे.
आता कांद्यासोबत आपण छान हे टोमॅटोसुद्धा परतून घेणार आहोत की जेणेकरून टोमॅटो कच्चं राहणार नाही. आता हे आपलं छान परतवून झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता मसाला टाकणार आहोत. सुक्या मसाल्यामध्ये आपण एक चमच मिरची पावडर टाकलेला आहे आणि जे घरगुती आपण किंवा मसाला असो, काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला जरी टाकला तरी चालतो. इथे मी दोन चम्मच कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही धनेपूड टाकली तरी चालते. इथे थोडीशी हळद टाकलेली आहे. तर आता हे आपण पूर्ण मसाले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मसाले छान तळले की जी मोड आलेली मटकी होती ती आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता ही मटकी घातली की हिला छान परतवून घ्यायचं. तर इथे मटकी आणि मसाले पूर्ण आपण मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता इथे आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि मीठ टाकल्यानंतर पूर्ण मी मीठ मिक्स होईपर्यंत आपण हे छान परतवून घेणार आहोत. तर इथं आता आपण मिक्स केलं तर ह्याच्यावरती आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे. आणि आता आपण ताट झाकून ठेवलं तर त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये आपण मटकी शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालणार आहोत. डायरेक्ट पाणी घालायचं नाही, कारण तर जी मटकीची जी चव आहे ती तशाला तशीच राहण्यासाठी आपण इथे ताट ठेवलं आणि ताटावरती थोडंसं पाणी टाकलं. थोडंसं पाणी गरम झालं की असं बोट घालून बघायचं. थोडंसं पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हे पाणी ओतून घेऊया. आधी सुरुवातीला मटकी वाफेवरच शिजवून घ्यायची आणि नंतर हे पाणी थोडंसं त्याच्यामध्ये टाकायचं. डायरेक्ट थंड पाणी टाकलं की मटकीची पूर्ण चव चालली जाते, त्याच्यामुळे पाणी नेहमी गरम करून टाकायचं. तर आता आपण इथे पाणी टाकलं तर ह्याला पूर्ण मिक्स करून घेऊया. तर इथे आता आपण पूर्ण पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये परत ताट ठेवायचं आणि गॅस मीडियम ठेवायचा. अगदी अगदी मोठा ठेवला तर ती करपू शकते. तर इथे आपली मीडियम गॅसवरतीच आपण छान ताट ठेवून आपण ही मटकी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान पूर्ण पाणी ह्याच्यामध्ये पूर्ण पाण्यामध्ये ही मटकी शिजवून घेतलेली आहे. आपल्याला जास्त पाण्याची गरजही नाही लागली, कारण आधी आपण वाफेवरती शिजवली आणि नंतर थोडंसं पाणी घालून आपण ही मटकी शिजवून घेतली. तर इथे आपली भाजी बनवून झालेली आहे. आपण इथे गॅस बंद म्हणा किंवा आपण भाकर किंवा चपाती ह्याच्यासोबतही खाऊ शकतो किंवा अगदी नुसती जरी आपण उसळ म्हणून खाल्ली तरी खूप छान लागते. त्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. तुम्हाला आवडली का? तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जर तुम्हाला हे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर असंच भेटूया एका नवीन.